जिल्ह्याचा विकास आणि गोरगरिबांचं कल्याण हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून निवडणूक रिंगणात उतरलेले लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांच्या प्रचारानं जोर धरलाय. त्यांनी व्यापारी, उद्योजक, डॉक्टर, वकील यांच्या गाठीभेटी भर दिलाय. वकील संघाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची देखील त्यांनी यावेळी भेट घेतली आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत सोमवारी शहरात विविध ठिकाणी भेट दिल्या. सिडको परिसरातील कालभैरवनाथ मंदिरात तसेच रेणुकामाता मंदिरात जाऊन दर्शन घेतले. भक्तीनगर येथे संत गोरोबा काका पुण्यतिथीनिमित्त आयोजित हरिभक्त पारायण आळंदी यांच्या सुश्राव्य कीर्तनाला हजेरी लावली. त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयातील जिल्हा वकील संघाच्या कार्यालयात देखील भेट घेऊन पदाधिकारी आणि अनेक वकील बांधवांची भेट घेऊन टीव्ही रिमोट या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मतांना विजयी करण्याचं आवाहन डॉक्टर जीवन राजपूत यांनी केलं आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.